मुंबई आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जरी जोरदार पाऊस पडत असला तरी मराठवाड्यामधलं चित्र मात्र काहीसं वेगळं आहे. मराठवाड्यामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मागच्या पंधरा दिवसांपासून पावसानं दडी मारलेली आहे आणि त्यामुळे शेतामधली कोवळी पिकं आता पावसाची वाट बघतायत. पाऊस नसल्यामुळे पेरणी झालेल्या शेतांमध्ये सुद्धा भेगा पडायला सुरुवात झाली. hingoli जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या तर पावसाच्या अभावी पंधरा टक्के पेरण्या अद्यापही खोळंबल्यात. पाऊस नसल्यामुळे इथल्या पिकांची वाढ सुद्धा खुंटली आहे. पावसाअभावी सुकत असलेल्या शेतामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी.
पेरणी तर जेमतेम पा पावसावर झालेली आहे. उगवण शक्ती कमी काही जास्ती काही प्रमाणात झालेली आहे, परंतु आता या पंधरा दिवसात पावसाचा थेंब नसल्यामुळं soybean पिकांना एकदम मर लागत आहे, वाळत आहेत आणि एकदम संकटात शेतकरी सापडलेला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. पावसाची प्रतीक्षा आहे, परंतु पाऊस आता कधी येतो, काय येतो याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून आहेत. या भागातील शेतकरी चिंतातूर आहे.